तुमच्या खाली घास लावते.
अरे आमच्या घरी बघा, घरच्या घरी बनवतात तूप.
ती बी करायची, त्याच्यावरच खाऊन घ्यायचं.
घेतलंय हो मा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आता सकाळी सकाळी माझी आंघोळ झाली मस्त आणि मी फ्रेश झालोय. आणि बघा माझी मिसेसने म्हणजे मला जरा आज सरप्राईज दिलं एक. मी ते काही सांगत नाही, पण सरप्राईज दिलं होतं सकाळी सकाळीच. त्यामुळे चला आज मस्त आज आम्ही आमचा प्लॅन चालू आहे कुठंतरी बाहेर जायचं, पण मी ते काही सांगत नाही, पण सरप्राईज दिलं होतं सकाळी सकाळीच. त्यामुळे चला आज मस्त आज आम्ही आमचा प्लॅन चालू आहे कुठंतरी बाहेर जायचं, पण आमचा ओम कारण की त्याला 12 वाजता सोडावं लागते आणि 5:30 वाजता आणावं लागते. त्यामुळे मला तरी वाटत की मध्ये वेळ भेटेल म्हणून. तर चला बघू आज काहीतरी. अजून नाश्ता केला नाही, चहा पण नाही झाली. तर आता बायकोला जेव्हा वाटेल तेव्हा देईल, तोपर्यंत वाट बघणार. काय बनवते आज जेवायला?
तयार आहे.
काय काय तयार आहे?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी बनवली आहे. एवढं लवकर सकाळी तयार पण करून घेतलं. लय फास्ट आहे तू, वेळच लागत नाही तुला कोणत्याच गोष्टीला. जाऊ दे, चल. हा घासले ना दात, मग कसा नाही म्हणत बाय बिनदात घासता तोंड होता बघ.
धुतले त्यानं तोंड काच झोपेल होता, दात घासले त्यानं कच्च कच्च.
हा
पुरा प्लेन करून घेतील ना ते हे सगळं.
काय? हो आता इथे सगळी जागा सापत जाईल ना इथली.
हा अजून हे झाड झाड कापतील, अजून मग प्लेन ग्राउंड बनवतात.
आ कोणतं झाड कापतील आता?
हे सगळं कापतील ते, कापल्यावर ते तुमच्या खाली घास लावतील, मग इथं पुरं प्ले ग्राउंड बनवून जाईल.
कशाला? हा तुम्हाला कोणी आयडिया सांगितली?
थोडीच नाही, मला माहित पडलं, आम्हाला माहित पडलं.
कुठून?
आम्ही त्यांना विचारलं ना इथं प्ले ग्राउंड बनवता का, हा बोलले ते.
कोणाला? हा मग तुम्ही आता इथं काय खेळणार मग?
मी तर सगळं केलं.
सगरगुंडी राहील का इथं?
नाही राहणार हिसरगुंडी
घिसरगुंडी कशी राहील इथं?
राहणारच नाही.
हा ना,
पावसाळा गेल्यावर हे बनवणार, पावसाळा गेल्यावर.
हा समजला.
आता ना हे साप फिरता ना सकाळचे, मग त्यांना चावून घेईन, मग त्याच्यामुळे अजून नाही बनवता येते.
हा हा बघ रे बाबू,
ते पावसाळा गेल्यावर बनवते. हे झाड पण नाही दिसणार तुम्हाला,
मग झाड राहतील नाही, सावली कसं काय राहील आपल्याला?
सावली राहील ना
मग झाडं निघून गेल्यानंतर सावली कुठून येईल आपल्याला?
तर येते नुकतीच परत.
हो का?
आणि ना हे इथं ना ते नाही का इथं ते असं राहतं, ते असं बनवायचं, ते असं ते नाही ते
हां हां बसायचं. हां
बाथरा थोडीशी नाही नाही, फरच्या अशा लावतील आणि घरात जायला रस्ता बनवतील.
हा. ओ का?
मग त्याच्यावर पाय ठेवून झालं.
काय करते आई?
तूप करते हो.
अरे आमच्या घरी बघा, घरच्या घरी बनवतात तूप, म्हणजे गावरान तूप. म्हणजे इथं हा
तिला आवडतं ना, मग त्यासाठी बनवलं, त्यासाठी बनवलं.
मस्त आहे, मस्त आहे, कर.
तिला म्हणलं तू भांडे कुठं आवर, मग करते.
चांगलं आहे, कर. आमचे छोटे सरकार आले आहेत आता शाळेतून. ए ओमा इकडे ना. आमचा ओम आला आहे आता शाळेतून, कारण की 5:30 वाजता त्यांची शाळा सुटते. आता घर असं गजबजलेलं होईल, कारण की तो आल्यानंतर घरात करमतंय सगळ्यांनाच, आणि तो नसला की मग करमत नाही. आणि त्याचं एकच आहे, सकाळ झाली की ते बकऱ्या म्हणून एक <laughs> बकऱ्यांचं चॅनल लागतं, तेच बघत राहते दिवसभर. काय येता येताच भेट बनवून देऊ.
भेल बनवून. हा,
मम्मीला सांग कांदा कापून दे म्हणा.
मम्मी काम करते.
तेजो कांदा घे मग तू. ओमला भेळ खायची आहे, बनवून तर द्यावं लागेल भेळ, कारण की पोराला खायची. तर मग कांदा कापून आण ना, त्याला भेळ खायची.
कपडे बघ
त्याला कसं माहिती पडलं की आपण भेळ खाल्ली म्हणून दुपारी, आम्ही दुपारी भेळ बनवून खाल्ली ना, तर तो मला रस्त्यानंच म्हणतो पप्पा मला भेळ खायची बोलतो, इच्छा झाली बोलतो. हा तुला कसं काय माहिती आम्ही खाल्ली म्हणून?
माहिती.
मग इकडे ये ना.
म्हटले ते काय म्हटलं शाळेत?
अशा सकाळी सकाळी काय ते बोलतात,
हं. काय बोलता? काय बोलता?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हा.
ये तुला पहिल्यापासून पाठ आहे.
प्रार्थना.
तेच बोलताय सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी ना शाळेत ना, मग ते बोलावंच लागतं ना बाई सकाळी सकाळी.
आणि बाय.
प्रार्थना म्हणतात ना शाळेत, का नाही म्हणत अजून? नाही म्हणत का? आमच्या शाळेत सकाळी सकाळी ना खरा तो एकची धर्म अशी प्रार्थना म्हणायची साने गुरुजींची, माहिती तुला? आम्ही सगळे शाळेत अशी एक लाईनने बसायचो बाहेर. अजून तुम्हाला ग्राउंड नाही ना तर शाळेत बसायला, पावसाळा आहे ना, त्यामुळे ते बाहेर
ग्राउंड आहे.
ओलं आहे बाहेर ना, पाणी का बाहेर?
बसवत नाही अजून.
नाही, ते असं खाली उतरताना ते आहे ना, ते ना त्याच्यावर चटई टाकता आणि बसवता.
हा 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 तिथं शाळेत बाया बसल्या तिथं ना, मग ते हा
त्या बाहेर त्याच्यावरती
प्लास्टिक येते मा. आणि त्यात कसं काय बेड बनवू, याच्यात कसा बेड बनवता येईल बेड? मी तुला बनवून देतो ना भारी.
दाखवा.
त्याच्यात आहे ना हा अशी बेड, मग ती बरणी आपली खराब होऊन जाईल ना बेटा.
असं गेलं. नाही
मी बनवून देतो ना तुला मस्त. चल
नाही, याच्यानं.
बरं ठीक आहे, तेजूला विचार.
नाही.
काय हेलिकॉप्टर ना, मग तुला बसायचं हेलिकॉप्टरमध्ये? <laughs> कुठं जाशील हेलिकॉप्टरमध्ये बसायला? ओमला बनवायची आम्हाला आता भेळ. त्यात साहित्य झालंय कापून, आता ओम खाणार मस्त भेळ. काय रे ओमा?
पुढे.
मिक्स. आता त्याला दे ना बाई. हे बघा मित्रांनो, आमची झाली रेडी आता ओमची भेळ मस्त. आता ओम खाणार तिला, मला पण देणार का? आ बघा मित्रांनो, घरच्या घरी भेळ बनवून खायची मस्त. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेली भेळ आमची. काय रोमा, चांगली का? हा गेले फिरून आले का तुम्ही?
आम्ही बाहेरून गेलो इथं दोघी जण. काय झालं म्हटलं घरात?
झालं फिरून तुमचं दोघांचा? या बाया बघा, आमची आई आणि आजी रोजच संध्याकाळी, आता आज संध्याकाळी फिरतायत, त्या दिवसात फिरतात दुपारच्या टायमाला.
हो, झालं.
दुपारी फिरलो आम्ही आज 8 दिवस.
दुपारी पण फिरलो.
फिरल्याने काय होतं तुम्हाला पण?
आम्हाला थोडं व्यायाम होऊन जातो.
व्यायाम होता का? बघा, लोकांचा सकाळी सकाळी व्यायाम होतो आणि या दोघा बायांचा दुपारच्या वेळेस व्यायाम होतो.
संध्याकाळी होतो, दुपारी होतो.
काय व्यायाम करून काय करणार तुम्ही आता या वयात?
म्हणजे आमचे हात पाय दुखतात ना, दुखायचे बंद.
अरे वा वा, म्हणजे तुमचं बोलणं चालणं पण होतं ना दोघींचं.
असं हा, थोडस प्रेर होतो, आम्ही बोललो तो एकमेकाला.
हा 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 हा, जरा सहानुभूती वाटते एकमेकांची. हा ग्लास घेतलाय हो मा. बघा, ओमने ग्लास घेतलाय, ते 99च्या मॉलमधून ग्लास आणला होता. बघा, कप येतो लाईटवाला. आणि लिंबू पाणी प्यायचं तुला आता.
पाय प्यायला.
मित्रांनो बघा, पुन्हा सुरू झालाय जोरदार असा पाऊस आणि आमचा ओमने बनवलाय आता लिंबू पाणी प्यायला. आई त्याला मदत करते बनवून द्यायला. मला रे आज आमच्या इथं बनवायला घेतल्या पुऱ्या आणि खीर बनवली आहे. म्हणजे आज पुरणपोळी बनवतात, पण आम्ही गोड खायचं आहे म्हणून पुरी आणि खीर बनवतोय.
खीर ठेचा.
ठेचा त्याच्यासोबत खायला ठेचा लागतो पुऱ्या, त्यामुळे आता पटकन बनवून घेणार आणि पटकन जेवून घेणार. आप्पा आणि आई इथं लावतायत दिवा. संध्याकाळच्या वेळेस बाहेर दिवे लावा लागतात ना.
थोडीशी काही दिले बा.
काळी हो मा, तुला मोबाईल शिवाय दुसरं काहीच सुचत नाही का रे? अभ्यास कर ना, चल ना अभ्यास कर ना, उठ. हा अभ्यासच करत नाही, याला कितीही सांगून सांगून थकलो मी.
फणस फणस आहे ना, ते आहे ना, तिला अशी कापायची आणि त्याच्यातून ती बी करायची, त्याच्यावरचं खाऊन घ्यायचं आणि तिला गाळून टाकायचं, मग झाड बनेल.
हा काय? हा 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 हा, तुला कोणी सांगितलंय?
म्हणजे व्हिडिओ मध्ये पाहिलं.
हो का? आम्ही बनवले आज खीर, पापडी, भजे, वडे आणि ठेसा. तर चला आम्ही करतो आता जेवण. ओमा तुला जेवायचंय? चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथे एंड. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. याचं नाव मला सरांना सांगावं लागेल.